नमस्कार मित्रांनो, आजचा आपला टॉपिक खूप महत्त्वाच्या विषयावरती आहे की शुगर कंट्रोल कशी ठेवावी, शरीरातले साखरेचं प्रमाण कंट्रोलमध्ये कसं ठेवावं. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी चार टिप्स अशा देणार आहे, खूप सोप्या टिप्स आहेत ज्या की तुम्ही तुमचं वर्क करता करता करू शकता आणि ह्या टिप्स फॉलो केल्यानंतर तुमच्या शरीरातली साखरेचं प्रमाण, तुमच्या शरीरातली ग्लुकोजचं प्रमाण कंट्रोलमध्ये शंभर टक्के येईल. मित्रांनो, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट येईल, तुमच्या टॅबलेटची पॉवर कमी होऊन जाईल. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला स्किप करू नका. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, जे की डायबेटिक पेशंट आहेत त्यांच्यासाठी आणि जे बी पी संदर्भात आहेत पेशंट त्यांच्यासाठी ही व्हिडिओ महत्त्वाचा आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपली सर्वात एक नंबरची टिप्स अत्यंत महत्त्वाची आहे मित्रांनो, मॉर्निंग वॉक. सकाळी उठल्या उठल्यानंतर चालणे, सूर्य उगायच्या वेळेस चालणे खूप सोपी पद्धत आहे मित्रांनो. खूप मोठा फायदा आहे मॉर्निंग वॉकचा. मॉर्निंग वॉकने तुमचं शुगर लेवल तर कंट्रोलमध्ये येतच, पण त्यासोबत तुम्हाला जर कोलेस्ट्रॉलचा त्रास असेल, तुमच्या शरीरातलं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण जर वाढलेलं असेल किंवा ट्रायग्लिसराईड लेवल जर वाढलेली असेल, तीही तुमची मॉर्निंग वॉकने कंट्रोलमध्ये येते. त्यामुळे मॉर्निंग वॉकमध्ये तुमचं शुगर लेवलही कंट्रोल येतं, ट्रायग्लिसराईडही कंट्रोलमध्ये येतं आणि कोलेस्ट्रॉल लेवलही कंट्रोलमध्ये येते आणि तुम्ही फिट राहता मित्रांनो, एनर्जेटिक राहता मित्रांनो. तुम्ही वर्क करण्यासाठी तुमचं दिवसाभराचं वर्क जे आहे, शरीरातली ऊर्जा जी आहे ती उत्तेजन होते मित्रांनो. त्यामुळे मॉर्निंग वॉक करणं खूप गरजेचं आहे. आता आपण पाहूया सेकंड टिप्स जे आहे, जेवण केल्यानंतर लगेच झोपायचं नाही. बरेचसे लोकांना सवय असते मित्रांनो की जेवण घेतला, आहार घेतला की लगेच झोपायचं. खूप चुकीचं आहे मित्रांनो, जेवण केल्यानंतर लगेच झोपायचं नाही आहे. शुगरच्या पेशंटनी तर शंभर टक्के झोपायचं नाही आहे, कारण तुम्ही जर गोळ्या खातात आणि शुगर कंट्रोलमध्ये येत नाही, त्याचं हे कारणही असू शकतं मित्रांनो. जर तुम्हाला जर जेवण केलं की झोपायचं असेल तर जेवण केल्यानंतर तुम्हाला कमीत कमी अर्धा ते एक तास ते दोन तास झोपता येता झोपायचंच नाही आहे. आणि जेवण के जेवण केल्यानंतर एक अर्धा तास तरी पाणी प्यायचं नाही मित्रांनो. ह्या दोन गोष्टी करा, तुम्हाला फरक जाणवेल. तुमची जी टॅबलेटची पॉवर आहे, तुम्ही आज जर शंभर एम जी टॅबलेट खात असाल शुगरची, तर ती पंच्याहत्तर शंभर टक्के येणार, म्हणजे तिची पॉवर कमी होणार. आणि जे तिसरी टिप्स खूप महत्त्वाची आहे मित्रांनो, इथे स्क्रीनवरती तुम्हाला ज्या टेस्ट दिसत आहेत ह्या टेस्ट वर्षातून तुम्हाला एकदा तरी करायच्याच आहेत. डायबेटिक पेशंटनी तर करायच्याच आहेत मित्रांनो, पण त्याचसोबत ज्याला बी पीचा त्रास आहे, ब्लड प्रेशरचा त्रास आहे, त्या पेशंटनीही ह्या तपासण्या करून घ्यायच्या आहेत. काय होईल याने? ह्या तपासण्या केल्यानंतर तुम्हाला भविष्यामध्ये आणखी कुठला धोका येणार आहे का बॉडीमध्ये हे आधीच कळून जाईल मित्रांनो. त्यामुळे ह्या तपासण्या करणं आवश्यक आहे. ह्या तपासण्यामध्ये रुटीन बॉडी चेकअप म्हणतो आपण याला. रुटीन चेकअप करणं खूप गरजेचं झालं आहे आजचा आजच्या या धावपळीच्या युगामध्ये. आणि फक्त पेशंटनीच नाही तर जे पंचवीस प्लस झालेत किंवा पंचवीस तीस प्लस आहेत त्यांनी तर ह्या रुटीन टेस्ट केल्याच पाहिजेत, जेणेकरून आपण येणाऱ्या बिमारीवरती आधीच मात करू. आता आपण पाहूया चौथी टिप्स. दिवसातून कमीत कमी मेल पुरुष यांच्या शरीरातून तीस ते चाळीस टक्के कॅलरीजचे प्रमाण कमी झालेले पाहिजे. म्हणजे की तुम्ही जो आहार घेतात त्या आहारातून तुम्हाला जी कॅलरीज मिळते, प्रोटीन मिळते, ते प्रोटीन तीस ते चाळीस टक्के तुमचं वर्कमध्ये गेलं पाहिजे. असे बरेचसे पेशंट आहेत मित्रांनो की काहीच काम करत नाहीत. शुगर झाली मला, शुगर झाली मला म्हणून घरातच आपलं आराम करतात, रेस्ट करतात. खूप चुकीची पद्धत आहे मित्रांनो. तुमचा जो आहार आहे त्याच्यातले तीस टक्के ते चाळीस टक्के वेस्ट झालंच पाहिजे शरीरातलं कॅलरीज, तर तुम्ही कुठंतरी फिटच्या दिशेने जाऊ शकता. आणि फिमेलमध्ये म्हणजे की महिलांमध्ये पंचवीस ते तीस टक्के कॅलरीज वेस्ट झालीच पाहिजे. घरचं काम तुम्ही वर्क करत असाल तर खूप छान, पण जर तुम्ही वर्क घरी करत नसाल तर खूप वाईट मित्रांनो. याचा दुष् दुष्परिणाम असा होईल की तुम्हाला शुगरसोबत बाकीच्या बिमाऱ्याही तुमच्या शरीरामध्ये एंट्री करतील. मित्रांनो, ह्या होत्या आपल्या सरळ आणि सोप्या चार टिप्स. ह्या टिप्स फॉलो करा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ आमचे पाहायला मिळतील. आणि तुमची काही कंप्लेंट असेल, तुम्हाला काही विचारायचं असेल मित्रांनो, तुमची कमेंट लिहा मित्रांनो.